सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, फाल्गुनी आणि केतकीची अवस्था बघून घरातील सगळेच जण पूर्णपणे खचून गेलेले असतात. आणि मग त्यानंतर नेत्रा तरीही शेखर, तेजस आणि तन्मयला सांगते की तुम्ही लवकरात लवकर इथून निघा, तुम्ही इथे राहणं खूप धोक्याचं आहे. मात्र शेखर काही ऐकत नाही. तो म्हणतो की नेत्रा, आता मी इथून कुठेही जाणार नाही. त्यावेळी अद्वैत आणि इंद्राणीसुद्धा त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, मात्र तो काही ऐकून घेत नाही. तो म्हणतो की आता जे व्हायचं आहे ते होईल, पण आता मी इथून कुठेही जाणार नाही. आणि मग तेजसही म्हणतो की फाल्गुनीला सोडून जाण्याचा प्रश्नच नाही, मी तिला इथे एकटीला सोडून कुठेही जाणार नाही. त्यावर अद्वैत त्याला समजावतो, मात्र तोही त्याच्या निर्णयावर ठाम असतो. आणि मग तन्मयसुद्धा म्हणतो की मी सुद्धा कुठेही जाणार नाही. आणि ते ऐकून नेत्रा अक्षरशः त्या तिघांसमोर हात जोडते, त्यांना विनंती करते, मात्र ते तिघे घर सोडून जायला तयार होत नाही. नेत्रा त्यांना समजावत असते की आता परिस्थिती खूप नाजूक आहे, केतकी काकूंसोबत आणि फाल्गुनीताईंसोबत काय झालं ते बघितलं ना तुम्ही. आता जर तुमच्यापैकी कोणाला त्या विरोचकाने ताब्यात घेतलं तर मग काय करायचं? मात्र शेखर म्हणतो की नेत्रा, एवढी काळजी घेऊनसुद्धा जे व्हायचं ते झालंच ना, त्यामुळे आता आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही इथेच थांबणार. त्यावर अद्वैत शेखरला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, मात्र काही उपयोग होत नाही. तेजस देखील म्हणत असतो की तुम्ही काय म्हणताय ते कळतंय मला आणि पटतंय सुद्धा, पण फाल्गुनीला मी एकटीला सोडून नाही जाऊ शकत. आणि मग त्यानंतर तो त्याची बॅग घेऊन वरती निघून जातो. त्याच्या पाठोपाठ शेखरही नेत्रासमोर हात जोडून म्हणतो की मला माफ कर, पण मी इथून आता कुठेही जाणार नाही. माझ्याकडे भलेही तुमच्यासारखी शक्ती नसेल, मात्र मी तुमच्या खांद्याला खांदा लावून विरोचकासोबत लढणार. आणि मग त्यानंतर तो आणि तन्मयसुद्धा त्यांच्या बॅग्स घेऊन परत खोलीत जातात. तर अद्वैत म्हणत असतो की आता आपण यांना समजवण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरीही ते ऐकणार नाही. बाबा तर किती हळवे आहेत माहिती आहे ना तुम्हाला, आणि आता फाल्गुनीची जी अवस्था झाली आहे ती बघून तर ते हे घर सोडून जाणार नाही. खरं तर ते जायला तयार झाले होते हीच खूप मोठी गोष्ट होती, पण आता हे शक्य नाही आहे. आणि त्यावर नेत्रा म्हणते, पण साहेब त्या तिघांच्याही जीवाला धोका आहे, त्यांना का कळत नाही आहे? त्यावर अद्वैत म्हणतो की नेत्रा, हे आपल्याला कळतंय, पण आता आपण खरंच काहीच करू शकत नाही. उलट आता आपण केतकी काकूला आणि फाल्गुनीला या सगळ्यातून कसं सोडवायचं याचा मार्ग शोधायला हवा. आणि मग अचानक त्याला आठवतं की तेजस विरोचकाकडे तर गेला नसेल ना, आणि मग ते धावतच तेजसच्या पाठोपाठ जातात. तर इकडे फाल्गुनी आणि केतकी एकमेकींच्या कानाखाली मारत असतात. तितक्यात तेजस त्या ठिकाणी येतो आणि समोरचं दृश्य बघून तर त्याला धक्काच बसतो. तो मध्ये पडत केतकी फाल्गुनीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण त्या दोघीजणी त्यालाच ढकलून देतात आणि हसतच पुन्हा जोरजोरात एकमेकींच्या कानाखाली मारायला सुरुवात करतात. आणि मग नेत्रा, अद्वैत आणि इंद्राणीसुद्धा त्या ठिकाणी जातात. त्यासुद्धा या दोघींना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात.
अद्वैत आणि नेत्रा केतकीला पकडून ठेवतात, तर तेजस आणि इंद्राणी फाल्गुनीला. मात्र त्या दोघी काही ऐकत नाही, त्या तरीही एकमेकींना मारतच असतात. आणि मग त्यामुळे तेजस मोठ्याने ओरडतो की अगं फाल्गुनी, हे काय करतेस तू आणि कशासाठी? तर रुपाली हसतच समोर येत म्हणते, कशासाठी म्हणजे मी सांगितलंय म्हणून. आणि मग ती केतकी फाल्गुनीला म्हणते की आता शांत व्हा आणि कोपऱ्यात जाऊन बसा. आणि मग त्या दोघीजणी शांत होतात आणि रुपालीने सांगितल्याप्रमाणे कोपऱ्यात जाऊनही बसतात. त्यामुळे घरातील सगळेच जण रागातच तिच्याकडे बघत असतात. तेजस तर खूपच चिडलेला असतो, तो मोठमोठ्याने रुपालीवर ओरडत असतो, तिच्या अंगावर धावून जात असतो. नेत्रा, इंद्राणी त्याला समजावत असतात, शांत राहायला सांगत असतात, पण तो काही ऐकत नाही. आणि मग रुपाली म्हणते की जर तुला असं वाटत असेल ना की मी या दोघींना त्रास देऊ नये, तर तू माझ्यासमोर हात जोडून म्हण की प्लीज यांना त्रास देऊ नको, मला रिक्वेस्ट कर. आणि मग तेजस हात जोडून रुपालीला म्हणतो की प्लीज यांना त्रास देऊ नको, तुला त्रास द्यायचा असेल तर मला दे. पण त्यानंतर तो पुन्हा तिच्या अंगावर धावून जात मोठमोठ्याने रडायला ओरडायला सुरुवात करतो. त्यामुळे रुपाली हसतच म्हणते की मी तुला काही करणार नाही, कारण मी तुला 9 महिने माझ्या पोटात वाढवलंय, त्यामुळे मी तुला सगळ्यात शेवटी मारणार, आत्ता नाही. तितक्यात शेखर आणि तनूसुद्धा त्या ठिकाणी येतात. रुपाली हसतच म्हणते की तुम्ही दोघेसुद्धा आलात का, बरं झालं, तुम्हालाही कळायला हवं ना काय झालं ते. त्यामुळे शेखर विचारतो की नेमकं काय झालंय, कोणीतरी सांगा आम्हाला. आणि मग तेजस रडतच त्यांना घडलेला प्रकार सांगतो. तर नेत्रा केतकी आणि फाल्गुनी जवळ जाते, ती त्या दोघींसोबत बोलण्याचा प्रयत्न करते. तर रुपाली त्या दोघींना सांगते की जर तुम्हाला कोणी समजवायला आलं तर तुम्ही एकमेकींचा गळा पकडायचा आणि एकमेकींना मारून टाकायचं. आणि मग नेत्रा समजवण्याचा प्रयत्न करते हे बघून त्या दोघीजणी एकमेकींचा गळा दाबायला सुरुवात करतात आणि त्यामुळे मग अद्वैत नेत्राला बाजूला घेऊन जातो आणि मग या दोघीजणी एकमेकींचा गळा सोडून देतात. अद्वैत नेत्राला म्हणत असतो की आता आपण यांच्याशी बोलून काही उपयोग नाही, आपण बाहेर जाऊ. आणि मग तो नेत्रा तेजसला घेऊन बाहेर जातो. इंद्राणी रागातच रुपालीकडे बघत असते, तर रुपाली तिलाही तेथून जायला सांगते. त्यानंतर तेजस खूप रडत असतो आणि त्याची अवस्था बघून नेत्रा अद्वैतला वाईट वाटतं. अद्वैत म्हणत असतो की तेजस, मी तुला कुठल्या तोंडाने सांगू की शांत राहा, रडू नको, कारण आता सगळंच हाताबाहेर जायला लागलं आहे. तर नेत्रा देखील म्हणत असते की भाऊजी, मी सुद्धा तुम्हाला म्हणू शकत नाही की धीर धरा, सगळं काही ठीक होईल, कारण आता काय करायचं ते मला सुचत नाही. आणि त्यावेळी तेजस म्हणतो की नाही नेत्रा, आत्तापर्यंत तू जे बोलत होती ना तेच योग्य आहे, आता आपण पेशन्स ठेवायला हवा, पण मी तुझं आत्तापर्यंत ऐकलं नाही, मी कायम त्या विरोचकाच्या अंगावर धावून गेलो, त्याच्यावर ओरडलो आणि माझ्या या पापाची फळं माझ्या फाल्गुनीला भोगावी लागत आहेत, पण यापुढे असं नाही होणार, यापुढे तू जे सांगशील तेच मी करेल, माझ्या स्वभावाच्या पूर्णपणे ऑपोजिट वागेल, शांत राहील, पण प्लीज माझ्या फाल्गुनीला आणि काकूला या सगळ्यातून बाहेर काढ. आणि मग तो अक्षरशः खाली बसून नेत्रापुढे हात जोडतो.
दुसरीकडे रुपाली फाल्गुनी आणि केतकीला त्यांचे गाल शेकवण्यासाठी बर्फाची पिशवी देते आणि हसतच त्यांना सांगते की आज तुम्ही खूप छान काम केलं आहे, पण आता यापुढे सुद्धा तुम्हाला मी सांगेल तसंच वागावं लागेल. आणि मग ती या दोघींना म्हणते की आता जर तुम्हाला कोणी समजवायला आलं तर सरळ आत्महत्या करायची, स्वतःला जाळून घ्यायचं, पण आता तुम्ही थोडा वेळ आराम करा, आराम झाल्यानंतर घरामध्ये तोडफोड करायला सुरुवात करा. आणि त्यावर त्या दोघीजणी हो म्हणत झोपून जातात. तर इतर सगळेजण केतकी आणि फाल्गुनीला रुपालीच्या तावडीतून कसं सोडवायचं याचा विचार करत असतात, पण त्यांना काहीही मार्ग सापडत नसतो. कारण मुळात रुपाली त्यांना कशी ताब्यात घेते, त्यांच्यासोबत काय करते हेच त्यांना माहीत नसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विरोचकाने सांगितल्याप्रमाणे केतकी आणि फाल्गुनी घरात तोडफोड करायला सुरुवात करतात आणि मग नेत्रा इंद्राणी त्या दोघींनाही बांधून ठेवतात. मात्र रुपाली त्यांना सांगते की जर तुम्हाला कोणी बांधून ठेवलं तर तुम्ही अन्न पाण्याचा त्याग करायचा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.